नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिक्षकांचे प्रश्न सोडविणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनाच सर्व शिक्षक साथ देतील, असा विश्वास भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोल्हे यांनी व्यक्त केला. भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली येथील संपर्क कार्यालयात भाजपा शिक्षक आघाडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत डॉक्टर प्रशांत कोल्हे बोलत होते. ते म्हणाले, भाजपशिवाय यापूर्वी जे जे सरकार आले त्यांनी शिक्षकांना कधीच न्याय मिळवून दिला नाही. उलट शिक्षकांच्यावर अन्याय कसा होईल अशाच प्रकारचे निर्णय त्यांनी घेतले. परंतु भारतीय जनता पार्टीने सत्तेत आल्यानंतर शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडविले, त्यांना आधार दिला, अनेक शाळांना अनुदानित केले. त्यामुळे अनेक शिक्षकांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटला. शिक्षक हा समाजात परिवर्तन घडवून आणणारा घटक आहे. त्यामुळे शिक्षकांना साथ देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनाच आपण सर्वांनी साथ द्यायचे आहे आणि आपण देणार आहात असा मला विश्वास आहे, असे श्री कोल्हे म्हणाले.
सारख्या शिक्षकांच्या संघटना उभ्या राहिलेल्या होत्या. आज भारतीय जनता पार्टीने शिक्षक संघटनेला आणि शिक्षक आघाडीला बळ दिलेलं आहे. आज आपल्याकडे मला देवेंद्रजींनी ज्यावेळेला जबाबदारी दिली त्याला मला बोलवून सांगितलं की प्रशांत, आपल्याला प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, D.Ed college, B.Ed college, agriculture college, medical college, senior college, law college. आज मला सांगायला अभिमान आहे, 16 प्रकारच्या शिक्षण क्षेत्रामधले आपल्याकडे लोक आहेत. आपल्याकडे मेडिकल कॉलेजचा डीन सुद्धा नागपूरमधला आपला विभागाचा संयोजक आहे. म्हणजे 16,100 मध्ये ज्यावेळेला आपण ही संघटना तयार केली त्यावेळेला काल मला सांगायला आनंद वाटतो, आपलं सोशल मीडियावर आहे, काल 1500 शिक्षकांचा मेळावा आज धुळ्याला घेतला. उद्या आपण जळगावमध्ये पारोळ्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी 2200 शिक्षकांचा मेळावा घेतो. हे कशाच आहे? आज लोकांना कळून चुकलेलं आहे की सत्तेच्या बेनिफिट्स काय असतात. 2.5 वर्षाची जर सत्ता केली नसती तर निश्चित 25,000 शिक्षकांच्या सुप्रीम कोर्टमध्ये अडकलेला विषय हा या ठिकाणी निकाली निघाला असता. येणाऱ्या कालखंडामध्ये तो निकाली निघणार आहे. अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात यायला पाहिजे, श्रीकर परदेशी सारखा एक मनुष्य नांदेडमध्ये जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी होता आणि त्यांनी शिक्षण क्षेत्रातला भ्रष्टाचार उघडकीस आणला. 2181 संस्था अशा होत्या, फक्त ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला माहित होतं या गावामध्ये 100% अनुदानामध्ये शाळा आहे म्हणून, बाकी कोणालाही माहिती नव्हतं. त्या शाळेच्या मुख्याध्यापकापासून शिपायापर्यंत आमदाराच्या द्राक्षाच्या बागा फवारायचं काम करत होते, आमदाराच्या बियर बागमध्ये लॉजमध्ये जाऊन काम करत होते. रात्रीतून शाळा या ठिकाणी उभ्या राहिली.
आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून सत्ता सोडत असताना 250 शालार्थ आयडीच्या फाईल प्रलंबित होत्या, 250. देवेंद्र फडणवीस सत्ता सोडून उपमुख्यमंत्रीपदी आल्यानंतर 25,000 शालार्थ आयडीच्या फाईल आलेल्या, 300 कोटी रुपये या ठिकाणी वाढलेले. हे कोणाचं पाप आहे? हे शरद पवारांचं पाप आहे, हे सुप्रिया सुळेंचं पाप आहे. सुप्रिया सुळे संस्थाचालक महासंघाच्या अध्यक्ष आहेत आणि हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे आणि हे आपल्याला समजून सांगायला पाहिजे.
यावेळी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपा शिक्षक आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नारायण राजूरवार, सांगली जिल्हाध्यक्ष उत्तमराव पाटील, विभागीय सहसंयोजक विजय काटकर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष महेश पाठक यांच्यासह विविध मंडळाचे संयोजक व सहसंयोजक बैठकीस उपस्थित होते.